वामनराव विष्णुपुरीकर, कक्ष अधिकारी, सेवानिवृत्त, जिल्हा परिषद नांदेड. मी सुरुवातीपासूनच बाबू जगजीवन राम यांच्या विचाराचा अभ्यासक असल्यामुळे ह्या ठिकाणी श्री संत रोहिदास महाराज म मंदिर तीर्थक्षेत्र बळीरामपूर परिसरामध्ये बाबू जगजीवन रा राम यांचं तत्कालीन पालकमंत्री यांच्या शुभहस्ते त्याचा पाया रचलेला आणि तैलचित्राचं अनावरण करण्यात आलेलं आहे. तेव्हापासून दरवर्षी बाबू जगजीवन राम यांची जयंती पाच एप्रिल रोजी क करत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे ह्या वेळेससुद्धा बाबू जगजीवन राम यांची एकशे सतरावी जयंती दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी श्री संत रोहिदास मंदिर तीर्थक्षेत्र बळीरामपूर परिसरामध्ये साजरी करण्यात येत आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही विनंती. तसेच ह्या ठिकाणी जग जगद्गुरू संत कबीरदासजी महाराज यांचं पण मंदिर आहे आणि मूर्ती पण आहे. त्याचं अनावरण अनावरण आम्ही आमच्या जिल्ह्याचे लाडके दादा श्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून अनावरण करू इच्छितो. त्याचप्रमाणे श्री संत रोहिदास महाराज यांच्या गुरुवाणीचे नऊ भाषेतील ग्रंथसुद्धा त्यांच्या शुभहस्ते, दादाच्या शुभहस्ते आणि या जिल्ह्यात आपल्या नांदेड दक्षिण विभागातले लोकप्रिय आमदार श्री मोहन अण्णाजी मोहन भाऊ हंबर्डे यांच्या अध्यक्षतेखाली अन्य अन्य प्रमुख उपस्थितांच्या उपस्थितीच्या सानिध्यामध्ये करू इच्छितो. तसेच त्याप्रमाणे नवीन वर्ष वर्षाचे कॅलेंडरसुद्धा संत रोहिदास महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेलं, त्याचं पण आम्ही अनावरण करू इच्छितो. ह्या महत्त्वाच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमास आपण सर्वांनीच आवर्जून उपस्थित राहावे अशी मी ट्रस्टच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने हात जोडून कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.